टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो,
हां.
सचिन भैया पवारला फोन लागला?
हो बोलतोय.
सर, माझं एक काम होतं, थोडं पैसे अटकले होते माझे.
कोण बोलतोय आपण?
सचिन पोपळगड बोलतो मी, औरंगाबादवरून.
कुठून? बर, काय विषय?
माझे ना एका मित्राने उसने म्हणून पैसे घेतलेत आणि वापस द्यायचं आता तर नावच घेत नाही आणि फोन पण रिसीव्ह करत नाही माझा, आणि मलाच थोडंसं माझी हे करतो, बदनामी करतो आहे फेसबुकवर, याच्यावर त्याच्यावर टाकून. माझेच पैसे घेऊन आणि मलाच बोलतो आहे उत्तर.
बर, काय काम करतो तू?
मी ना पुण्याला डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत होतो. मी औरंगाबादचा आहे, मी औरंगाबादला राहतो आता. माझे पैसे घेऊन त्याला झालेत सहा सात महिने, आणि मी आता त्याला फोन करतो ना तर त्याचे आईवडील पण मला म्हणतात तू मुलाला दिले तू मुलाकडून घे म्हणतात, आणि तो माझे फोनच उचलत नाही आणि माझीच फेसबुकवर बदनामी करतो
काय मग?
की हा मुलगा बायकोला धंदा करायला लावतो, असं करतो तसं करतो म्हणून फोटो टाकतो माझेच, आणि माझे पैसे घेऊन मलाच म्हणतो की पैसे देत नाही तुला, काय करायचं करून घे.
असं जर आदर शब्द जर बोलत असेल फॅमिलीवर तर मग तसल्यावर कंप्लीट करून टाकायचं, पोलीस कंप्लीट.
केली सर, मी म्हटलं पोलीसवाल्यांना पण, ते म्हणतात पैशाच्या मॅटरमध्ये आम्ही पडत नसतो, आणि मी पैसे पूर्ण ऑनलाईन दिले सर त्याला.
अरे मग पैसेच मॅटर नाही म्हणल्यावर मग अदर धमकी देतो म्हणायचं ना. हे कॉल रेकॉर्डिंग असेल तर कॉल रेकॉर्डिंग ऐकू दे, ऐकू दे.
कंप्लेंट केलेली काहीच बोलत नाही पोलीस लोक.
हां, आणि ते थोडेसे म्हणजे काय झालं, मी दोनदा तीनदा ते घरी पण गेलो होतो मागायला, तेव्हा पण त्याचे वडील म्हणे तुम्ही मुलाला दिले ना मुलाकडूनच घ्या म्हणे. आणि तो मुलगा आहे ना इथं जिंतूरचा आहे, कवडा गाव.
जंतरमध्ये कुठे?
कवडा गाव, कवडा.
बर, तू डिलिव्हरी बॉयचं काम करतो. बर, वय किती दादा तुझं?
माझं एकोणतीस.
एकोणतीस. बर, वडील आई वडील काय करतात?
आई वारली आहे कोरोनामध्ये.
बर, वडील काय करतो?
वडील कंपनीत आहे इथे लक्ष्मी म्हणून वाळूजला.
बर, आणि बायको काय करते?
काही नाही, घरीच.
बर, हाऊस वाईफ, बरोबर?
हां हो.
मुलं किती?
नाही.
बर, ठीक आहे दादा.
हां.
आणि तो जवळचा मित्र आहे का लांबचा मित्र आहे तुझा?
नाही, आम्ही ना सोबतच काम करत होतो. तर मी काम करताना तो मला म्हटला फोर व्हीलरला ना मला गॅस किट बसवायची आहे तर मदत करतो का? मग मी त्याला म्हटलं बाबा माझ्या आत्ताच वारलेली आहे तर पैसा तर नाही आहे, पण मग थोडीफार होईल तेवढी करतो. तर तो म्हणे एक महिन्यातच वापस देतो देतो म्हणला, आणि नंतर मग त्याची नियतच फिरून गेली. तो डायरेक्टच पैसे दिलेच नाही आणि मलाच धमक्या द्यायला लागला फोनवर. जेव्हा पण फोन केले की तेव्हा डायरेक्ट मला म्हणतो तू मुंबईला ये, तुला हे करतो ते करतो सर्व. आता आणि आता मी त्याला फोन करतो उचलतच नाही, फोनच नंबर बदलून टाकतो डायरेक्ट.
बर, नाव काय त्याचं?
पंकज ज्ञानेश्वर चव्हाण.
तुझं?
माझं सचिन दत्तात्रय पोपळगट.
बर, किती वर्षापासून ओळख आहे तुझ्यासोबत ते?
माझी फक्त पाच सहा महिन्याची ओळख समजा. मी जॉबला होतो त्यासोबत, आम्ही दोघं सोबतच होतो.
किती पैसे दिला त्याला तू?
मी छत्तीस हजार दिले होते, त्याच्यातून दोन तिने वापस दिले आणि चौतीस हजार रुपयाचं नावच नाही, काहीच नाही दिलं एक रुपया पण वापस.
बरं ठीक आहे. मला एक दहा हजार रुपये लागणार आहे, देतो का?
हो हो नाही सर, तसं नाही. आता ते माझे
दे की तुला उसने मित्राला लागणार आहेत मला.
सर, पहिलेच आम्ही कोरोनामध्ये सहा लाख रुपये लावले आईला अपेक्समध्ये, पण ते नाही सक्सेस झालं.
नाही रे, मला खूप मोठी मला खूप मोठी अडचण आहे, दहा हजार रुपये दे मला.
हम्म, तेवढं नाही ते कसं जमल आता? मला माहीत नव्हतं ना असं की फसवल म्हणून.
कशाबद्दल तुला बोलतोय दादा, तुम्ही तुला कशामुळे बोलवलं तुला चांगलं कळालं ना, सांगायची गरज नाही तुला, बरोबर?
हो ना, हो ना, हो.
मी तुला टोचून कशाबद्दल बोलतोय? अरे तात्या, तुझी पूर्ण एवढं माहिती कशाबद्दल विचारतोय?
हो ना.
विचार कर, आपण एवढं गरीब आहो, गरीब लोक आहो आणि आपण सहज मनाने समोरच्या माणसाला छत्तीस हजार रुपयाची मदत करता मला लोक काय तुझ्यासारखे आहेत विचार करतो तो का?
नाही.
वीस
अहो पण मी ना सर म्हणजे वीस रुपयाने ऑर्डर मारली आणि जेव्हा त्याच्या आईकडे गेलो ना, त्याच्या आईने ते माझे पाया पाया म्हणजे असं म्हणत होते की आम्ही मदत करा आमच्या मुलाला, तो चांगल्या वळणाला लागेल असं तसं. मला वाटलं होईल चांगलं, पण ते नंतर त्यांनी माझ्यावरच हे केलं. त्याच्या आई पण आणि ते पण उलटे झाले, डायरेक्ट म्हणायला लागले की आमच्या मुलाला तू दिली ना तर त्यालाच माग, मग आमच्याकडे यायचं नाही, आमच्या दारापाशी यायचं नाही.
लोकांना सांगतो दिले पैसे.
हं.
तुला काय वाटतं की तुझ्यासारखे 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 लोक नाही वाटते का?
हां. नाही हो, पण ते आता मला एवढा अनुभव नव्हता ना, मला वाटलं मित्र म्हणून जर काम करतो म्हणलं तर होईल, तर देईल एक महिन्यात वापस. तर त्यांनी मी वन टाईममध्ये दिले त्याला सगळे आणि त्यांनी मला, मी त्याला एवढं पण ऑप्शन दिलं बुवा मला तू हजार पाचशे करून तरी दे, तर त्याच्यात पण नाही आणि कोणतंच तयार नाही.
लोक लय बेकार आहेत राजू दादा, असं नाही करायचं. आपण जे काम करतोय ना, फक्त आपल्या कामावर आपल्या फॅमिलीवर लक्ष ठेवायचं. लय हरामखोर लोक आहेत ते. आता फायदा घेतले तुझे, तर तुला पैसे, तुझे स्वतःचे पैसे तू त्यांना दिलास, तुझे स्वतःचे पैसे काढायला तुला तुला तर किती भीती धमकी दिली त्याने.
हं. हो ना, आणि माझेच फोटो टाकून मला म- म्हणजे पाहुण्यामध्ये काय करतो, फेसबुकला जेवढे मित्र आहेत ना फेसबुकला इंस्टाला, त्यांना सगळ्यांना रिक्वेस्ट पाठवतो आणि सांगतो की हे धंदा करतात, असं करतात, तसं करतात, काही पण फोटो टाकतो. मग त्याला म्हटलं मी माझे पैसे देऊन मलाच तू चुकीचं ठरवतोय, हे त्याला बोलायला पण हे होत नाही ना, आणि माझं ऐकूनच म्हणजे बोलतच नाही डायरेक्ट फोनवर.
लय बेकार लोक आहेत सध्या. आजची दुनिया ना खूप कलियुग वेगळं आहे. आणि तुझे आपण सरळ मनाने सरळ मनाने
हं. हं. हं.
तेवढी मदत करा म्हणा दादा आम्हाला.
आपण सरळ मनाने सरळ मनाने अं, मदत करत जातो.
हो ना.
लोक लय बेकार आहेत.
लोक लय बेकार म्हणजे ते म्हणजे माझे घेऊन अं, माझ्या याच्यावर शोक पाणी केलं सगळं आणि आता जेव्हा द्यायचे तेव्हा हे झालं.
त्याचा नंबर द्या ना त्यांना.
लोक बेकार आहेत.
तुम्ही जर बोलल्यावर थोडंफार होईल का सर काही?
बोलतो दादा मी, ते नाही सांगत. माझं बोलण्याचा अर्थ तुला समजते का? आपण कुठं चुकतोय, काय चुकतोय, थोडंसं कळतंय का तुला?
हो ना, हो ना, कळालं.
आणखीन तू एकोणतीस वय तुझं, आता व तुला आणखीन मुलं बाळ नाही, लग्न झालं म्हणतो.
हो.
लग्न किती वर्ष झालं तुझ्या?
हं? दोन वर्ष झाली.
दोन वर्ष. मग असं दादा विचार कर, आपण अं, फक्त सहा महिन्याच्या मैत्रीवरती त्याला डायरेक्ट छत्तीस हजार रुपये दिला म्हणल्यावर विचार कर, वीस वीस रुपयाची तू
हं. ऑर्डर माझं
ऑर्डर मारला, विचार करतो वीस वीस रुपयाचे म्हणजे वीस रुपयाची किंमत काय आपल्याला माहिती आहे, बरोबर?
बरोबर आहे.
त्या भडव्याला का माहिती आहे? हा?
नाही ना, तेच मग.
आणि अजून सांगा ते म्हणतो काही पण बायकोजवळ पैसे दिले असं ते.
लोकांचे तोंड.
आता तुम्ही जर समजा फोन केले ना, आता काल म्हणजे ब फोन केले ना कोणी पण की त्याचे पैसे घेतले वापस दे म्हणून, तर त्यांना म्हणतो की मी ना त्याला दोन दिले आणि त्याच्या बायकोला बाकी देऊन टाकले. मग मी त्याला म्हटलं तू समोर ये, मला सांग कोणाला दिले तू, आणि मग समोर येत नाही, नुसतंच खोटं बोलतो तिकूनच, बोलत नाही काही नाही. फक्त मला बोलायचं म्हटलं की मग फोन कट करून टाकतो डायरेक्ट.
हम्म.
आणि भेटायचं म्हटलं तर तो समोरच येत नाही. आणि त्याचे आईवडील पण म्हणतात तुम्हाला जिथं भेटेल तिथं हे करा म्हणून.
हम्म. जिथे भेटेल तिथे.
हां, तुम्ही धरा म्हणे त्याला आणि त्याच्याकडून घ्या. मग मी ते त्यांच्या आई त्याच्या आईवडिलांनीच त्याला पळवलं आहे ना, त्याच्या आईवडीलच त्याला म्हणतात तिकडे जाऊच नको, तिकडे दिसूच नको त्याला, असं त्याचं म्हणणं आहे.
तू कुठला प्रॉपर?
मी औरंगाबादचाच आहे, पुंडलिक नगरला चार नंबर गल्लीमध्ये.
हॅलो,
पुण्याला राहत होते पहिले.
प्रॉपर संभाजीनगरचं का?
हो.
हम्म.
तुम्ही जर फोन लावला तर ते तुमची काही ओळख वगैरे तिथं,
हम्म.
तुमची ओळख वगैरे सर तिथं?
आता तुम्ही असं कारस्थान करताय, नंतर ना बारा भानगडी सांगत असेल ना.
कारण सर नाही माहीत नव्हतं ना सर, मला वाटलं आतापर्यंत समजा मला वाटलं मित्र आहे मग करेल थोडंफार इकडं तिकडं होईल, पण ते एवढं धोका देईल एवढं नव्हतं वाटलं ना.
नाही ना दाद्या, खऱ्याची दुनिया नाही.
तुझ्या गप्पा कशा म्हणा, मी असं करतो तसं करतो, गुंडागिरी करतो.
आता मी तुमची व्हिडिओ पहिल्यापासूनच बघत होतो, पण मग मी म्हटलं आता यांना सांगावं कसं सांगावं, लावले मी फोन, फोन पण लागत नव्हता तुमचा, नॉट रिचेबलमध्ये येत होता कधी.
बर,
हम्म,
काय हरकत नाही. बघ आता तू स्वतः पैसे दिलास ना की तुझ्याच फॅमिलीच्या बद्दल उचका पाचका काढतोय म्हणे, किती हराम करून आलाय म्हणायचं माणूस त्याला.
हम्म.
लय घाण बोलतो काही बी म्हणा.
मग त्याच्यामुळेच मग
लय घाण बोलतो.
मग तुझं आहे तुझ्या बायको तुझ्या बायकोचा त्याचा परिचय आहे का?
ते घाण बोलतो म्हणजे तू. हं.
परिचय नाही आहे, काहीच ओळख नाही.
काहीच ओळख.
फक्त आमचं कसं आम्ही राहत होतो तिथं, तिथं ते ओळख म्हणजे एवढं माहीत होतं की हा इथं राहतो म्हणून. आणि मी त्याला घरी एकदा पण चहा प्यायला आणि पाणी प्यायला पण नाही आणलेली.
सगळी बिल्डिंग सांगा ना तिथं.
आणि तो अपमान म्हणजे एवढं बदनामी करू लागला आमची की डायरेक्ट काही पण, हां, नंबरवर काही पण म्हणजे नंबर टाकून देतो. आणि मग याचे घरचे असे करतात तसं करतात म्हणून इंस्टाग्राम.
कोणाचा नंबर कोणाचा नंबर टाकून देतो?
धंदा करून आयफोन घेतो आमचं.
नाही म्हणजे घरच्यांना काय करतो, एकदा काय माझ्या घरचे ना त्यांनी फोन केला होता की माझ्या माघारी मी लय चिडलो होतो ना एकदा, तर चिडलो तर मग ते म्हणे दादा तू पैसे घेतले त्यांचे, ते चिडचिड करताय घरी, मला मारताय म्हणे, तू त्यांचे पैसे देऊन टाक, कशाला उगाच आमच्या दोघांचेच वाद होत आहे म्हणे. तर त्यांनी हवा हव केलं आणि नंतर त्यांनी बदनामी चालू केली. मग
नंबर आहे म्हणा.
मग तू पैसे, अरे तू मैत्री केलास, तू तू सारायचा ना, मग बायकोच्या नंबरवर कशाला फोन केलास तू?
आता मी घरी नाही, आमचे दोघांचे रोज भांडणं व्हायचे ना, तर पैसे दिल्यावर मग हे घरचे म्हणे बाबा त्याच्यामुळे आपल्या घरात वाद होऊ लागले.
मीच केला होता.
मी त्याला म्हणून पाहते की बाबा पैसे देऊन टाक.
मैत्रिणी पोरी
मग तर त्याला सांगितलं बाबा तू माझ्या भावासारखा आहे म्हणे, लहान आहे आमच्यापेक्षा, पण तू देऊन टाक म्हणे त्या माणसाचे पैसे, कशाला उगाच हे करतोय, त्याच्या घरचे खूप बोलताय म्हणे त्याला. तर ते त्याच्यावर ऐकायलाच तयार नाही झाला तो, नुसता हवा हव केलं त्यांनी आणि
हम्म.
बदनाम.
नंतर आता बदनामीच करायला लागलेला आहे. आता फोन कोणाचेच उचलत नाही आमचे.
मग आता नवीन नंबर पण उचलतो का नाही माझा?
तुमचा उचलत, तुमचा उचलतो नवीन नंबर.
नाव काय त्याचं?
पंकज ज्ञानेश्वर चव्हाण.
पंकज ज्ञानेश्वर चव्हाण. बर, तुझं काय नाव म्हणल्यावर ओळखेल ते ना?
चव्हाण. सचिन सचिन दत्तात्रय पोपळगट.
सचिन पोकळ कट.
पोपळगट पोपळगट.
पोपळगट.
हां
सचिन पोपळगट म्हणल्यावर ओळखेल का?
हां.
बर ठीक आहे, सांग नंबर त्याचा.
नंबर.
नंबर एक मिनिट.
छत्तीस हजार रुपये देणार आहे का?
हां एक मिनिट देतो. हां असाच सांगू ना डायरेक्ट?
सांग नंबर.
त्याचा नंबर आहे eight four hello double three
हम्म. Eight four double three
five four
five four
zero five
zero five
eight four.
eight four. बोलते ना?
हो.
हॅलो,
हो.
पंकज चव्हाण,
कोण बोलत आहे?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां, बोला ना.
माझ्याकडे कंप्लेंट आले ते सचिन पोकळगट, त्यांचं काय विषय आहे त्यांचं पैशाचं?
काय विषय नाही सर.
हम्म.
त्यांनी पैसे घेतलेत, जाणून बुजून नाव लावत आहेत.
आता पैसे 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 घेतले म्हणे त्यांना पैसे, तू काय विषय?
तुम्ही सचिन भैया पो कोण बोलताय?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय.
निलेश चव्हाणचा भाऊ बोलतो मी. निलेश चव्हाणला ओळखता का?
हा,
निलेश चव्हाणला ओळखता?
निलेश चव्हाणला कोण निलेश चव्हाण?
टाय ग्रुपचे बोलताय ना तुम्ही?
हो हो.
रायगड अध्यक्ष निलेश भैया चव्हाण,
बर, काय झालं त्यांचं?
त्यांचा भाऊ बोलतोय मी, पंकज चव्हाण.
बर, पंकज चव्हाण त्यांचा भाऊ बोलतो का? तू इकडं राहणारा संभाजीनगरचा आणि तिथून मग डायरेक्ट कुठे गेला आता त्यांच्या ओळखीवर तू रायगडला गेला का?
हां. नाही, मी तिकडे राहायचो मुंबईवरनं, फक्त माझा मॅटर झाला होता म्हणून पुण्याला राहायला आलतो.
बर ठीक आहे. मग त्यांचं काय विषय आहे ना पंकज चव्हाण
विषय काय नाही सर, पैसे पूर्ण घेतलेत त्यांनी माझ्याकडनं.
कधी घेतले तर कसे दिले पैसे तू?
डायरेक्ट कॅश घेतलेत त्यांनी, फक्त दोन हजार पहिले फोनपेने घेतलेले आणि बाकीचे सगळे कॅश घेतले त्यांनी.
बर,
हां.
मग त्यांनी पैसे दिले नाही म्हणून सांगतात.
पैसे दिले नाही, आम्ही पैसे दिलेत सर.
बर, आणि तू मग तू कशाला नंबर त्यांचा नंबर त्यांच्या बायकोचा नंबर तू तुझ्या फेसबुकवरती इंस्टाग्रामवरती टाकतो?
तर ते माझ्या कशामुळं हे करतात मग बदनाम्या?
मग बदनामी किंवा पैशाच्या विषयाबद्दल पैसे बोलायचे ना.
म्हणजे पै पैसे घेतलेत ना आम्ही, आणि जेव्हा आय डीवरनं बोलतो तेव्हा ब्लॉक करून टाकतायत.
अरे मी काय म्हणतोय दादा तुला, आता आपल्या घरचे जर लेडीजचे शब्द लेडीज बद्दल जर कोणी बोललं तर तू ऐकून घेशील का?
हां बोला ना. ऐकून नाही सर, सर मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही जर काय केलं नसेल आणि तुमच्याबद्दल जर काय पण व्हिडिओ वगैरे टाकत असेल तर मग माणसाला राग येतोच.
राग येतो ना, मग राग येतो तुझ्या ते मुला ते काय ते सचिन पा पागोळकर त्याच्याबद्दल बोल ना.
हां.
बायकोच्या
त्याच्याबद्दल म्हणजे तो डायरेक्ट ब्लॉक करून टाकतो आय डीवरनं बोललो तर.
मग त्याच्या बा बायकोच्या बद्दल कशाबद्दल तुझं?
पण त्याच्या बायकोनीच पैसे घेतले माझ्याकडनं बाकीचे कॅश.
हा,
त्यांच्या बायकोनीच पैसे घेतले माझ्याकडनं बाकीचे.
हे बघ, तू चुकीचं आहे लक्षात ठेव पंकज चव्हाण.
हां.
हं? आणि आपलं क- अरे ऐकून घे तू पैशाविषयी.
चुकीचं नाही कॅश सर, मी काय बोलतोय, तुम्ही बी ऐका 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 ना सर.
अरे मी काय बोलतोय पहिले ऐकून तर घे.
हां हां बोला बोला.
पैसे विषय तुझे पैसे विषय मॅटर विषयी बोल ना. मग त्याच्या बायको विषयी तू हे धंदा करते हे करते म्हणल्यावर कुठल्या बाराच्या भावात जाशील तू?
हां बोला ना. ते त्याचा काय, आता तुम्ही मला कसे बोलले, त्यांचा काय संबंध माझ्या बहिणीविषयी टाकायचा?
बर, तुझ्या बहिणीविषयी बद्दल बोललेलं काय आहे का रेकॉर्डिंग?
हां. रेकॉर्डिंग काय म्हणजे त्याच्या ह्याला बघा, व्हिडिओला काय टाकलेलं त्याने, व्हिडिओ
काय टाकले भाऊ?
व्हिडिओ काय टाकला विचारा ना.
बर ठीक आहे. तुमचे जे पैसे देणे घेण्यामध्ये काही व्यवहार झाला असेल उचक्या पाचका बरोबर मान्य करतो.
हां
ओके, याच्या पुढे त्याला काही तू तसं काही फेसबुकवरती इंस्टाग्रामवरती काही टाकू नको.
हां हां. त्याने माझे व्हिडिओ डायरेक्ट डिलीट केले पाहिजे, मी त्याचे व्हिडिओ डिलीट करून टाकतो.
ओके, मी त्याला सांगतो डिलीट करायला, तू पण डिलीट करून टाक. असं नसतं एका कुठल्याही लेडीच्या बद्दल असं करायचं म्हणलं.
हां. तर मी बी त्या ग्रुपचा आहे, वाटल्यास मी रोमिओ राठोडला ओळखताना ते पण मग मी त्यांच्यासोबतच राहतो.
हे दाद्या, टायगर ग्रुपचं असे पोरं काम करत नाहीत, ऐकून घे.
हां.
रोमियो माझं भाई, ऐकून घे रे पहिले माझं.
का रे सर, हे ऐका ऐका, राईट आहे तुमचा, ऐका ना, मी तुम्हाला ओळखतो, ऐका.
माझं पहिले ऐकून तर घे माझं पहिले.
हां हां बोला.
रोमियो माझा भाऊ आहे मावस, ऐकून घे. पुढचं बोलू नको आता, तुम्हाला शिकवू नको कसं काम करायचं काय नाही.
हां
तुझे ग्रुप ग्रुप्स आहे म्हणून आता सांगितलं ना, आ- आणखीन एकदा कोणासमोर सांगू नकोस बाळा.
हां हां.
हा ठीक आहे.
कारण की सर आपण दादा मी काही चुकी केलेली नाही आहे.
ठीक आहे, तुझं काय म्हणतोय मी ऐकून तर घे.
हां.
मी काय तुझं काय विषय आहे ना पहिले ते.
तुमचंही म्हणणं मी ऐकतोय, पण मी ना काही चुकी केलेली नाही, असं ग्रुपमध्ये काय फ्रॉड नाही केलाय मी काही.
हो हो ठीक आहे, मान्य करतो मान्य करतो मान्य करतो. मी त्याला पण बोलतो काय ते व्हिडिओ डिलीट करायला लाव म्हणतो.
हां हां.
आणि प- नंतर ना ग्रुपचं नाव कोणासमोर घेऊ नकोस. हा,
नाही नाही, तुम्ही एक विषय काढला म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
हा काढलं तू मान्य केलो, पण ह्याच्या पुढे आपले ग्रुपचे मुलं असं नाही करत, लक्षात ठेव. हा
आपल्या ग्रुपच्या मुलं असं नाही करत हे मी मान्य करतो. आणि हे बघा की आप मी काय फ्रॉड नाही केला आहे.
बर
हां, मी जर फ्रॉड केला असता तुमचा कॉल रिसीव्ह नाही केला असता, कट केला असता डायरेक्ट.
बर
हां, एक गोष्ट सांगायला तुम्हाला, मी कशाला तुम्हाला एवढं सांगत बसलो असतो.
बर बर
हां
ठीक आहे, काय हरकत नाही, त्याला बोलतो मी.
हां, त्याने माझे व्हिडिओ डिलीट केले तर मी त्याचे व्हिडिओ डिलीट करून टाकतो.
हो करायला लावतो, तो पण डिलीट करून टाक, ठीक आहे.
चालेल चालेल, त्याने माझे केले मी करून टाकतो.
आणि काय ते पैशाच्या विषयी त्यांना फोन लावतो, ते काय ते विषय मिटून घ्या. हा
नाही नाही, मी पैसे दिलेत त्याला, तो काय डायरेक्ट शिव्या देतो, मग मी पण देतो सर डायरेक्ट.
अरे पैसे दिले नाहीस तू सध्या, असं का करतो तू?
पैसे दिलेत सर मी.
हा काय तर प्रूफ असेल ना तुझ्याकडं?
प्रूफ म्हणजे त्याच्या घरात घरात माझ्या म्हणजे जेव्हा आमच्या घरी आलते ना ते भांडणं करायला,
हम्म.
त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याला घरी नेऊन पैसे दिलेत आम्ही.
अरे तू पैसे दिलेले काय तर प्रूफ असेल ना भैया तुझ्याकडे,
म्हणजे आता काय प्रूफ सर, कॅश घेतलेलं काय प्रूफ आहे त्याच्याकडे आता?
काय तर व्हिडिओ करून घ्यायचं ना, असं कसं काय तुझं एवढं मॅटर मॅटर.
आता मला जर असं माहीत मला जर असं माहीत असलं असतं त्याने असं करायचं तर मी व्हिडिओ काढून घेतला असता.
बर
हां, त्याचे दोन हजार रुपये राहिले ते बी मी मुंबईला जाऊन टाकून दिले.
बर
हां, मग ते बोलला की डिलीट करून टाकतो, नंतर पहिले मस्त बोलायला, नंतर तो अजून गांड मारायला लागला.
हे बघ, तुझे पैसे विषय झालं.
हां
आणि दुसरी गोष्ट, आता जे उचका पाचका बोलतो ना, आणखी एकदा माझ्यासमोर रिटर्न काढू नकोस.
हां,
हा तुला जे शब्द बोललो त्या शब्दानुसार बोल. आणि त्याचं काय व्हिडिओ आहे ते तुझ्या बहिणीचा व्हिडिओ ते पण डिलीट करायला लागतो, तुझ्या बायकोचा व्हिडिओ काय ते डिलीट करून टाक, ठीक आहे.
माझा डिलीट केला तर दादा मी करतो.
अरे बोलतो ना मी त्याला, संपला विषय.
चालेल चालेल चालेल.
हॅलो,
हां बोला ना सर.
तुमचे पैसे दिले म्हणून सांगतोय तो तुमच्या घरामध्ये.
आता मग तेच म्हणतोय ना, तो खोटं बोलतो मग त्याला मग तेच म्हणतोय मी पण की समोर येत नाही आणि मला म्हणतो की दिले म्हणून. माझ्या मित्राला पण तेच सांगू लागलाय, काल परवा केला होता त्यांनी, तो म्हणतोय की दिले म्हणून.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या बायकोचा फोटो वगैरे टाकलाय म्हणताय तुम्ही,
हां कशाला?
मग तुमची तुम्ही त्यांच्या बहिणीचे काहीतरी व्हिडिओ वगैरे टाकलाय म्हणताय ना?
बघा ना तुम्ही एकदा त्या टाकले का म्हणून. एकदा मी घरी येतो फोनवर बोलायला एक मिनटं. हां.
हॅलो
हॅलो.
हॅलो सर, माझ्या मैत्रिणी सगळ्यांना, आम्ही लोणीकंदला राहत होतो ना पुण्यामध्ये, त्यांना सगळ्यांना माहिती आहे.
हम्म.
आणि माझे फोटो, यांचे फोटो, आम्ही ते सागर पोलीस आहे सागर पाटील म्हणून, त्याला पण सगळं माहिती आहे, कंप्लेंट केलेली आहे ते, तर त्यांच्याकडे सगळे रिपोर्ट आहे आणि आमच्याकडे पण सगळे एक्सरे त्याचे प्रिंट ते यांनी के टाकलेले होते आमचे व्हिडिओ म्हणून. आणि आता खोटं बोलतोय.
बर बर.
आणि मी त्याला भाऊ म्हणून, माझ्यापेक्षा लहान आहे तो, आठ एकोणावीस वर्षाचाच मुलगा आहे.
हे असे फालतू जे
आणि आम्ही त्याला इथलं भाऊ म्हणून मी म्हटलं त्याला, तू पाचशे रुपये रोज, पाचशे रुपये कधी हप्त्यानं दिले आम्हाला तरी दे, पण दे आमचे पैसे.
होत आहे तुमचे मान्य तुमची.
आणि अजून खोटं बोलतोय. हां, यांनी रागा रागात एक दिवस टाकलं होतं की तुझ्या बहिणीनं पैसे, या- त्याची बहीण बोलली होती ना, त्यांनी रागा रागा टाकलं होतं, पण मी लगेच यांना डिलीट करायला लावला. म्हणलं नाही त्याच्या बहिणीचा टाकायचा, तिने काय केलं म्हणलं आपलं.
हं, बरोबर. आपलं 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 मॅटर आपल्यापुरते ठेवायचं ठेवायचं.
हां. हो, तर मुलांचे मॅटर आहे ना, त्यांनी याचेच टाकायचे ना, यांनी त्याचे टाकले तर त्यांनी त्यांनी याचे टाकायचे, पण लेडीजला कशाला मदत घ्यायचं ना.
ऐकून घ्या ताई, ताई ऐकून घ्या. तो म्हणतोय मी पैसे देऊन टाकलोय, बरोबर. आणि दुसरी गोष्ट ऐकून तर दुसरी गोष्ट तुम्ही नाही म्हणताय.
नाही दादा, कोणत्या पण देवात शपथ दिली मी त्यांनी.
आणि राहिली गोष्ट दुसरी, तुमची फोटो त्यानं पोस्ट टाकलाय, त्यांची पोस्ट तुम्ही तुमच्या नवऱ्याने टाकलाय म्हणतो. हे गोष्टी ऐकून घ्या.
यांनी
हे तुमचं पैशाचं मॅटर आहे, ते आपसमध्ये बघा. पण तुमच्या पैशाच्या मॅटरमध्ये तुमचं बदनाम नाव, त्या पोरीचं दुसरं कोण ते त्याचं पण नाव बदनाम चुकीचं आहे ना.
नाही, ती लहान छोटी म्हणून लगेच काढले होते आणि पण त्यांनी आधी टाकले होते ना म्हणून यांनी टाकलं होतं. तर आम्हाला ते चंदननगर पोलीस चौकीला बोललो होतो तेव्हा मग तर ती तिथल्या मॅडम त्या म्हणल्या की तू काढून टाक, यांनी काढून टाकलं तेव्हाच. तर त्या म्हणल्या तू त्याच्या बायकोची बदनामी करू नको, याच्यानंतर केलं तर तुला परत हे करू म्हणे. तर त्याच्यानंतर आम्ही पोलीस चौकीला गेलोच नाही, म्हणलं जाऊ द्या, याचा नाम सोडून दिला होता आम्ही. तीन चार महिने झाले तरी परत त्यांनी आत्ता इंस्टाग्रामची I D खोलून परत काय नावाने खोलली होती त्यांनी, राजभाई नावानं काहीतरी खोलली आणि त्याच्यावर परत टाकलं की हा माणूस फ्रॉड आहे, ती बायको फ्रॉड आहे, धंदा करतात आणि लोकाला मारतात, लुबाडतात, फिरतात आणि चोरी करतात.
ते काय विषय आपल्याला माहिती नाही ताई. आता बोला, ऐकून घ्या, मी बोलतो ते.
हां.
मी त्याला बोललोय, चांगलं समजून सांगितलोय. आणि पैशाचा विषय म्हणतोय आता मी एक रुपये पण देणार नाही, ते सगळे पैसे मी त्यांचे दिलेले आहे असं म्हणतोय तो.
मग त्याला म्हण तुझ्याकडे सबूत काय दिले म्हणून समोर आहे ना म्हणा त्यांच्या.
तो म्हणतोय मी माझ्याकडे काही सबूत नव्हतं, मी अचानक त्यावेळेस पैसे ते मी दे- दिलो त्यांच्या घरामध्ये. बार बार आमच्या घरी येऊन भांडणं करत होते आमच्या आईकडे, मी जाऊन देऊन विषय संपला म्हणतात.
नाही, त्यांना तर रूम त्यांना काढून दिलं. आम्ही गेलो होतो ना तर तिथला मालक पण होता तिथं, आम्ही दोघं गेलो होतो. तर ते मालक पण होता, तर त्याची आई काय म्हणली मला मारलं. मालक म्हणले किती होतं तुम्ही, त्यांनी येऊन फक्त बोलले म्हणे पैसे द्या आणि वापस गेले. तर त्याच्या आईने मालकाला आम्ही परत जाऊन भेटलो, तर त्यांनी त्यांना खालीच करून टाकलं, म्हणजे तुम्ही पैसे लुकवता असं लोकांना म्हणताना अजून हे करता, म्हणजे त्यांनी रूमच खाली करायला लावली त्यांना.
मी त्याला बोललोय ताई, आता त्याने डिलीट करतो म्हणले, तुम्ही सगळं डिलीट केले, तुम्ही त्यांना पाठवून द्या, सगळं ते डिलीट करून टाकेन. आणि पैशाचा विषय ते म्हणतात मी पैसे सगळे दिले म्हणते.
पण नाही दिले दादा कोणते पण त्याला म्हणा तू ये ना म्हणा समोर, फक्त दिले ना तर मग बोलणं कर म्हणा त्यांच्यासमोर, फक्त त्यांना भेट म्हणा.
मग ठीक आहे, त्याला बोलतो मी एकदा लास्टदा.
तर तसं बोला ना दादा प्लीज, कारण की एक रुपया पण दिलेला नाही.
ऐकून घ्या, मी त्याला बोलतो, लास्टदा बोलतो, तू जा तिथे काय ते विषय मिट- मिटून घे म्हणतो. आणि त्यांनी सगळं डिलीट केले म्हणतो.
ना नको सगळे देऊ पण वीस हजार तरी दे म्हणा.
त्याला मी बोलतो, तुम्ही काय करा, त्यांना पण एकदा फोन करा, त्यांना तुमचा फोन उचलायला लावतो मी, ठीक आहे.
त्याला कॉन्फरन्स घ्यायला पाहिजे दादा, तुम्ही बोलले असते हा तेवढं काम झालं पाहिजे.
तुम्ही बोला, तुम्ही त्यांना, तुम्ही बोला त्यांना, मी फोन करा. तुम्ही काय काय भांडणं काय नाही नाही बोलतो मी त्याला, भांडणं वगैरे करू नका, मग त्याला बोलतो मी, बोला तुम्ही त्याला.
तो काही पण बोलतो दादा, ते शिव्या देतो माहिती आहे का.
हं.
नाही, तू जेवढा हळू प्रेमानं देता येईल तेवढे दे म्हणा, फक्त दे म्हणा त्यांचे पैसे, आम्ही एक एक रुपया असं कष्टाने कमवलेलं आहे.
बोलतो बो- बोलतो मी त्याला, त्याला बोलतो. आणि काय त्या विषयी तुम्ही पण असेल तर काय पोस्ट टाकलं तर डिलीट करून टाका, त्याला डिलीट करायला लावतो मी, ठीक आहे.
नाही यांनी कधी ते केलेलं आहे दादा दिले,
बोलतो मी त्याला, ठीक आहे.
तेव्हाच केलेलं आहे त्याला म्हणा बघ म्हणा.
ठीक आहे, ठीक आहे.
हो तेवढं करा दादा प्लीज. हा आमचं पण मागं कोणी नाही.
बोलतो मी त्याला.
बोला ना.
त्याला बोललो मी आणि त्यांनी डिलीट केले सगळे फोटो आणि काय राहिले सगळे ते डिलीट करून टाकतील.
हां
आणि जे तुम्ही टाकलेले आहेत ना ते सगळे डिलीट करून टाका.
हां.
आणि तुम्ही एकदा तिथे त्यांच्याकडे जावा, नाही तर तुम्ही त्यांचा फोन उचला. फोन आला तर काय ते गोडीत मिटून टाका. हा, भांडणं त्यांना करू नका. मला रेकॉर्डिंग पाठवली त्यांनी. भांडणं करू नका आणि शिवाय वगैरे देऊ नका त्यांना, ठीक आहे?
ओके, त्याने नाही दिले ना दादा, मी पण नाही देत. मी असं थोडी बोलल.
हा, त्यांनी नाही देणार, त्यांनी नाही देणार. आणि लव- लवकरात लवकर काय ते टाकलं सगळं डिलीट करून टाका, ठीक आहे?
चालेल चालेल.
हां.